गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माणसानं काय चाललंय? माझा चाललाय स्वयंपाक, बाहेर सगळं आवरलं गुरांचं ह्यांचं. तुम्हाला तर माहिती आहे आत्या घरी नाही, त्याच्यामुळं सगळं करावं लागतंय. आणि चालली डब्याची तयारी. मी आज नाही घरी, आज आम्ही जाणार आहे गोईबावीला, आमच्या दिराचा सोहळा आहे. चालली उरकायची गडबड. छान अशी भाजी पण झाली. काल काकींनी तिखट दिलं तर संपलं होतं ना, लाल तिखट ते दिलं तर त्याचीच आज भाजी केली, टाकले आज. आता ते भाजी कशी लागते ते आज बघूया. नवीन बनवलेलंच दिले त्यांनी. आता म्हटलं भाकरी करावं पड्डीशी. मग अजून कपडे धुवायची, भांडी घासायची, परत न सगळं आवरायचं, गुरपान दाखवायची, खया टाकायचं, लय कुटाणा. जायचं म्हणलं तरी काय सोपं आहे का? आता म्हणलं आधी भाकरी करून घ्यावं. भाजी शिजली, परत हे छान असं सगळं भिजवून घेतलंय. काय मटकी, वाटाणा नाही, वाटाणा नाही, मटकी आहे, हुलगं इथं आणि मूग, हे तीन भिजवल्यात, मूग, मटकी, वाटाणा असं छान भिजवले. आता कोंब आणाय ठेवायचे त्यांना. आता ते बांधून ठेवते फडक्यात. असं ह्याच्यात बांधलं ना सुती कापडात तर मस्त कोंब येतात असं छान. आता ते बांधून ठेवते, मध्ये उद्या त्याला होईल भाजीला काहीतरी पड्डीशीने करायसाठी. आता लागलाय जाळ पण छान सगळ्यांना. आणि रात्री ते शिंगणापूरला गेले होते, शिखर शिंगणापूरला, ते पेढेही घेऊन आले. दरवर्षी जातात ते. रात्री अण्णाला पण घेऊन गेलत. ये अण्णा तर आताशी उठलाय. रात्री 1 वाजली ना त्यांना यायला. बस कसं वाटलं मग तुला गेल्यावर?
भारी
भारी वाटलं ना. लय दिवस नेला नव्हता त्याला कधीच, ते दाखवून आणलं.
मागच्या वेळेस तू शनी शिंगणापूरला, ह्यावेळेस शिखर शिंगणापूरला नेलं.
ही किती वेळा हे झालं, किती गर्दी होती रे दाद्या?
काय ह्यावेळेस नव्हती लय गर्दी, पण तरी एक 12 वाजले तर म्हणजे माणसं होती तशी लय.
अरे बाळा ते कावडीवर चढायच्या ते बघितलं का? तिथं घेऊन खांद्यावर चढायचं ते तसली बघितलं का?
बघ
कसं वाटलं?
भारी.
बरं वाटलं. घ्या आंघोळ बिंघोळ करून उठ आता. उठलाय आताच, आपल्याला जायचंय उरक. बापू हे गडबड करतात परत ना. आम्ही बापूंबरोबर जाणार आहे. ते म्हणलं तुम्ही जा बापूंबरोबर पुढं, मी तू मागणं इतक्या लवकर काय करायचंय म्हणून, तर माझं काम पण करतो. म्हणलं ठीक आहे.
तर अशा प्रकारे चालली सगळ्यांची मॉर्निंग. माझ्या अशीच असतं काम, काम करत करत बोलायचं, बोलत बोलत काम करायचं. एक हाताने मोबाईल धरायचा, एक हाताने काम करायचं. बाहेरचं पण सगळं बघावं लागतंय, गुरांचं, कोंबड्यांचं, त्यांचं खाया टाकायचं, त्यांचं सगळं शेण काढायचं, सगळं करायचं.
पिंड आणलेलं, पिंड कुठं ठेवलं?
पप्पांनी पिंड पुजली वाटतं तिकडं नेऊन. सकाळ पप्पाच ते चाललं होतं. ती प्रसाद ठेवला, पिंड ठेवली, आंघोळ झाली. ती कुठं कुठं पुजली पप्पालाच माहिती. ती पप्पाला रोज लागतं पाया पडाय त्या महादेवाच्या पिंडीला. ती त्यांची इथं असायची गार्डनमध्ये न्याय बरेच दिवस झाला, पण ते जातात ना दरवर्षी यात्रेला. गेल्या वेळेस आत्याकडून कसं काय फुटली काय ती माहितीच नव्हती आणि तिलाही हुडकायचं. परत आत्याला सांगितलं माझ्याकडून फुटली, माहितीच नव्हतं. मग रात्री आणि घेऊन आलं ना, रात्री आणि घेऊन आलं. कसं असं एखाद्या श्रद्धा असती त्यांची, गणपती आणि ती लय गणपतीचा पण लागतं. गणपती पण होता आमच्या घरात आहे. आणि असं तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा शुभ सकाळ, बाय बाय. आता तिकडचा गेल्यानंतर काढते तिकडचा एक व्हिडिओ छान असा.